गेल्या 25 वर्षामध्ये आमदार खासदारांनी जो विकास केला नाही तो गेल्या 5 वर्षामध्ये आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केला. ही तुलना विरोधकांनी पाहावी आणि आरोप करताना थोडं आत्मचिंतन करावं. कोणत्याही विकास कामाचं भांडवल नसताना विरोधक आमदार यड्रावकर यांच्यावर आरोप करीत आहेत. हा बालिशपणा ही जनता खपवून घेणार नाही. दत्तवाडच्या इतिहासातपहिल्यांदाच38 कोटी रुपयांची विकास कामं झाली आहेत. आजपर्यंत कोणताही आमदार मागासवर्गीय जनतेच्या सुखदुःखात सहभागी झाला नाही. मात्र आमदार यड्रावकर हे नेहमीच मागासवर्गीय समाजाच्या सुखदुःखात सामील होऊन त्यांना विकास मार्गावर नेत आहेत. या विकास कामाचं पर्व पुढे सुरू ठेवण्यासाठी त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवण्याची संधी तुमच्या मताच्या रूपानं पूर्ण करा, असं आवाहन सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी व्यक्त केलं. दत्तवाड येथे राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची प्रचारसभा बौद्ध समाज मंदिर परिसरात संपन्न झाली. यावेळी बौद्ध समाजातील लाडक्या बहिणींनी आमदार यड्रावकर यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. यावेळी सरपंच कांबळे बोलत होते. प्रारंभी स्वागत बबन चौगुले यांनी केलं. यावेळी छत्रपती ग्रुपचे प्रमुख प्रमोददादा पाटील, बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित पाटील यांनी आपल्या मनोगतातून आमदार यांच्या विकास कामाचा आढावा घेतला. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यात केलेल्या विकासाचा आढावा मांडला व पुन्हा विकास कामं करण्याची संधी आपल्या मताच्या रूपातून निर्माण करून देण्याचं आवाहन केलं. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, हरिश्चंद्र पाटील, मोहन माळगे, संभाजी गोते, सरपंच चंद्रकांत कांबळे, मातंग समाजाचे अध्यक्ष खंडू भोरे, उमेश आवळे, उपसरपंच संजय पाटील, DN Sidnale, Rajgonda Patil, BY Shinde, AC Patil, Noor Kale, Nataraj Malge, Akbar Kale, Ashok Takawade, advocate Suresh Patil, Lala Manjrekar, Ashok Chalnaik, Appa Kamble, Chandrakant Birange, Raju Kengar, Anita Kadake, Kasturi Malge, Shalan Kamble, Chingutai Thokale, Radhabai Kamble, Mala Mandhare यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.